गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा आणि आता आपण नटराज हॉटेलमधून निघत आहोत. आणि आता आपण आपला चहा नाश्ता आता संपवलेला आहे आणि आता आपण इथे पोहोचलेलो आहोत. आणि आज आपण जात आहोत siddharthgarden आणि zoo बघायला. तर हे बघा, इथे तिकीट काउंटर आहे. अं, वीस रुपये फुल तिकीट आहे आणि हाफ तिकीट दहा रुपयाची आहे. तर चला आता तिकीट काढून आतमध्ये जाऊया आपण. मित्रांनो, siddharthgarden हे aurangabad अ, स्टेशनपासून साधारण साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे गार्डनसुद्धा आहे आणि अ, zoo सुद्धा आहे. तर हे बघा, आता आपण सिद्धार्थ zoo मध्ये जाऊया आणि इकडची तिकीट आहे पन्नास रुपये फुल आणि हाफ तिकीट आहे वीस रुपयांची. तर आपण अ, पन्नास रुपये फुल अशी तिकीट काढून आता आतमध्ये जाऊया.
भारी माहिती दिली.
आपण आता इथे एंट्री केली आहे. आता आपल्याला ब्लॅक बक बघायला भेटेल इथे.
दे ना अजून माहिती, व्हिडिओ मध्ये टाकतो.
मित्रांनो, इथे नकाशा लावलेला आहे, इथून तुम्ही कुठे जायचं ते तुम्ही ठरवू शकता. आणि इथे बघा, आपण अ, आता काळवीट बघण्यासाठी ते आलेलो आहोत, पण त्या खूप अ, आतमध्ये बसलेल्या आहेत, त्यामुळे नीट अ, दिसत नाही आहेत इथून. हे बघा, इथून पण काही दिसत नाही आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. आणि हे बघा, आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. इथे कोल्हे ठेवलेले आहेत आणि दुसरे पण प्राणी आहेत. हा बघा, इकडे एक कोल्हा आहे, हा कसा गोल गोल इथे फिरतो आहे. आणि इथे बाजूला पण अजून दोन तीन कोल्हे आहेत. आणि इथे या पिंजऱ्यामध्ये आहे सायाळ प्राणी आणि आमच्या गावाला याला साळिंद्र असं म्हणतात. हा बघा, काहीतरी खात आहेत ते इथे. आणि इथे बघा, इथे दुसरा कोल्हा सुद्धा आहे. तर इथे बऱ्याच प्रकारचे प्राणी आणि पक्षी पण आहेत अजून पण. मित्रांनो, aurangabadमध्ये हा आपला दुसरा दिवस आहे आणि आज आपण बऱ्याच ठिकाणी अजून फिरणार आहोत, जसं की पानचक्की आणि देवगिरी फोर्ट वगैरे. आणि हा बघा, इथे आता माकड आहे, हा आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आहे. आणि वर बघा कसे बसलेले होते माकड. आणि इथे इमू पक्षी आहे आणि खूपच मोठे मोठे आहेत इमू पक्षी, हे पण तुम्ही बघा.
मित्रांनो, सिद्धार्थ zoo मध्ये एक खूप चांगली गोष्ट आहे की इकडे प्रत्येक जाळीवर त्या प्राणी किंवा पक्ष्याची माहिती जाळीवर लिहिलेली आहे. त्यामुळे आपल्याला समजायला मदत होते की ते कसे राहतात, काय खातात आणि त्यांचं बाकीचं पण आपल्याला सगळी माहिती मिळते. आणि आता आपला हा सेक्शन फिरून झालेला आहे आणि आता आपण पुढे आलेलो आहोत. इथे बघू शकता चितळ इथे आहेत, तर हे खूपच मोठ्या प्रमाणात आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम जवळून आपल्याला इथे चितळ पाहायला मिळत आहेत. हे बघा, इथे सांबार प्राणी ठेवलेले आहेत आणि हे पण खूप लांब लांब बसलेले आहेत, त्यामुळे नीटसे असे दिसत नाही आहेत इथे. आणि इथे बघा नीलगाय आहे, तर या नीलगाय सुद्धा इथे बसलेल्या आहेत. या पण आपल्याला इथे आपल्याला बघायला मिळतील. हे बघा कशा प्रकारे बसलेले आहेत. आता आपण सांबार आणि नीलगाय हे प्राणी बघून झालेले आहेत आणि आता आपण आपल्या पुढच्या सेक्शनमध्ये जाऊया. हे बघा, इथे सर्पालय प्रवेश आहे, म्हणजे आता आपल्याला इथे साप बघायला मिळतील आणि दुसरे पण काही सरपटणारे प्राणी असतील. आणि इथे बघा बोर्डमध्ये सगळी माहिती लिहिलेली आहे, जर सर्पदंश झाला तर काय करायचं ही सगळी माहिती लिहिलेली आहे. आणि आता आपण सर्पालयाच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय बघायला मिळतं ते. तर इथे आपल्याला स्टार्टिंगलाच मगर बघायला मिळत आहे. ही बघा कशी झोपलेली आहे. हे बघा, इथे खूप मोठ्या प्रमाणात कासव सुद्धा आहेत आणि आता इथे साप आपल्याला बघायला मिळतील. तर हे बघा, मी एका बाणाने तुम्हाला दाखवतो कुठे आहेत ते, कारण कलर एकदम सेम असल्याने इकडे नक्की लगेच दिसत नाही आहेत. मित्रांनो, या सर्पालयात वेगवेगळ्या प्रकारचे साप ठेवलेले आहेत आणि आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे साप बघायला मिळत आहेत आणि त्यांची माहिती पण इथे बघू शकता लिहिलेली आहे.
मित्रांनो, आपले साप बघून झालेले आहेत आणि आता आपण बिबट्या बघायला इथे आलेलो आहोत. आणि ॲक्च्युली खरं हेच आम्ही बघायला इथे खूप उत्सुक आहोत, कारण हे प्राणी लगेच दिसत नाहीत कुठे पण, त्यामुळे मजा येईल आता हे प्राणी बघायला. आणि इथे बघू शकता बिबट्या कसा झाडाच्या मागे लपून बसलेला आहे. आणि इथे बघा एकदम मस्तपैकी आपल्याला बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, इथे अ, उद्यानामध्ये काही मुलं आहेत, ती रोज इथे येतात, त्यामुळे या बिबट्याची त्यांच्याशी खूप चांगली मैत्री झालेली आहे आणि त्यामुळे हा बिबट्या त्यांना हात सुद्धा लावायला देतो.
क्या नाम क्या है इसका?
तर आम्हाला पण हात लावायला मिळाला या बिबट्याला, ते पण बघा. आणि हा मस्तपैकी खेळतो आहे बिबट्या. आणि बघा, ही मुलं इथे आता हात सुद्धा लावतील त्याला. zoo मध्ये अशा प्रकारे प्राण्यांना हात लावणं हे ॲक्च्युली चुकीचं असतं आणि तसंच असलं पाहिजे, पण आमच्यासोबत जे इथे झालं तेच आम्ही तुम्हाला फक्त मी दाखवत आहे. ॲक्च्युली मी हे काही प्रमोट नाही करत आहे. आणि हे बघू शकता आपण आता पुढे आलेलो आहोत. इथे मोर आहे, आपला राष्ट्रीय पक्षी. तुम्ही बघू शकता थोडा दूरवर आहे पण आपल्याला दिसतो आहे मोर. खूपच सुंदर असतो मोर. या पिंजऱ्यात पिवळा वाघ आहे आणि त्याचं नाव कुश आहे आणि इथे त्याच्या जन्माची तारीख सुद्धा लिहिलेली आहे. अं, त्यामुळे इथे चांगली माहिती मिळते आपल्याला या बोर्डांमुळे. आणि इथे बघू शकता हा पिवळा वाघ झोपलेला आहे, त्यामुळे आपल्याला नीटसं दर्शन नाही होत आहे. आणि आता आपण पुढे आलेलो आहोत. इथे प्रगती नावाची वाघीण आहे. हे बघा, इथे सुद्धा इन्फॉर्मेशन आहे त्याची. आणि ही सुद्धा झोपलेली आहे, तुम्ही बघू शकता.
तो झोपलाय.
वाघ आहे तो झोपलाय, बघतो शेपटी हलवतो.
हे बघा, इथे वीर आणि अर्पिता नावाचे वाघ आणि वाघीण सुद्धा आहेत आणि हे सफेद वाघ आहेत आणि हे आपल्याला एकदम क्लिअरली दिसत आहेत. तुम्ही पण एन्जॉय करा.
हा प्रॉपर व्हाईट टायगर आहे.
वीर.
त्यांना एकमेकांना दिसू नये म्हणून पत्रे लावलेत वाटतं ते. कोण उभा ठेवूनच आहे, कोण आलं तर.
मित्रांनो, तुम्ही इथे सफेद टायगर बघू शकता.
वॉक करतोय, मॉर्निंग वॉक.
मित्रांनो, हे उद्यान आणि zoo जे आहे ते खूपच चांगलं मेंटेन वगैरे केलेलं आहे आणि तुम्ही पण कधी aurangabadमध्ये असाल तर हे उद्यानाला नक्की भेट द्या आणि खूप सुंदर असं हे उद्यान आहे.
हम्म, चालतंय. आला आला.
स्टेजवर चढणार ना तो.
मित्रांनो, या सिद्धार्थ उद्यानामध्ये हे वाघ आणि पांढरे वाघ आणि पिवळे वाघ बघून खूपच मजा आली, कारण हे आपल्याला क्वचितच प्राणी आपल्याला कुठे बघायला मिळतात. तर खूपच छान व्हिजिट झाली आमची.
वाघ ऍक्टिव्ह म्हणजे काय, डायरेक्ट रिक्षा केवढी छोटी आहे ती.
मित्रांनो, या सिद्धार्थ उद्यानामध्ये आपण बरेच प्राणी आता बघितले आणि हे बघा इथे ससे सुद्धा ठेवलेले आहेत आणि भरपूर प्रकारचे प्राणी आणि पक्षी आपण बघितले इथे.
नाही, आता त्याला पण आता
आणि हे सिद्धार्थ zoo आपण बघून झालेलो आहोत आणि आता आपण चाललेलो आहोत गार्डनमध्ये. आणि इथे बघू शकता, इथे एक छोटीशी ट्रेन सुद्धा आहे, टॉय ट्रेन. त्यामुळे तुम्ही जर लहान मुलांना वगैरे घेऊन येत असाल तर खूपच मजा येईल त्यांना इकडे. पण आता ही ट्रेन वाटतं बंद आहे.
आणि आता आपण चाललेलो आहोत गार्डनमध्ये आणि खूप सुंदर असं मेंटेन केलेलं गार्डन आहे. आणि ते बघू शकता, या गार्डनची खासियत म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे आहेत. अ, म्हणजे जे पॉप्युलर जे कार्टून कॅरेक्टर्स वगैरे आहेत त्यांचे पुतळे वगैरे ठेवलेले आहेत. तर ते आता आपण जाऊन बघूया. तर बघा, इथे सुरुवातीला एक, अ, म्हातारीचा बूट जसा मुंबईला आहे तसा काहीसा इथे प्रकार आहे. तर ते पण आपण बघूया. हे बघा, इथे बाहुबली आहे, बाहुबलीचा पुतळा आहे इकडे आणि शक्तिमानचा पुतळा सुद्धा आहे आणि पुढे क्रिश, क्रिशचा पुतळा सुद्धा आहे. असे बऱ्याच प्रकारचे पुतळे आहेत. आणि इथे पुढे बघू शकता, इथे मेरा नाम जोकरचा जो पुतळा आहे तो सुद्धा आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे आहेत आणि अशा या सगळ्या पुतळ्यांबरोबर आपण फोटो वगैरे पण तुम्ही घेऊ शकतो. आणि ते मार्वल्सचे काही कॅरेक्टर आहेत त्यांचे सुद्धा पुतळे आहेत, काही क्रिकेटर्सचे सुद्धा आहेत आणि आपल्या सैनिकांचे सुद्धा आहेत. आणि हे बघा, इथे हुल्क आहे, ते थॅनॉस सुद्धा आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे आहेत. तर इथे तुम्हाला नक्कीच म-, छान मजा येईल तुम्हाला. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे आपले इंडियन काही कार्टून कॅरेक्टर्स म्हणजे जे चाचा चौधरी आहेत आणि आपला सर्वांचाच लाडका तात्या विंचूसुद्धा आहे इकडे.